नमस्कार मंडळी, सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव. आणि आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. आधी तुम्हाला याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी शिवपुराण वाचायला घेतलेलं आहे. तर आत्तापर्यंत माझं खूप प्रमाणात, भरपूर प्रमाणात शिवपुराण वाचून झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते इतपत. हे बघा, एवढं माझं हे या साईडचं आहे ना, हे इतकं माझं वाचून झालेलं आहे आणि आता जवळजवळ संपायलाच आलेलं आहे. एक महिना, एक महिन्याच्या आधीच संपून जाईल ते माझं. तर आत्ता मी तुम्हाला यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, तुमच्यासमोर येत आहे की काय सांगायचं आहे मला या व्हिडिओमार्फत तुम्हाला. तर आपण ह्या ह्या मी मला नाही सांगायचं आहे, महादेवांनाच खरं तर सांगायचं आहे. महादेवांनी याआधीही सगळ्यांना सांगितलं होतं. आत्ताच्या काळात सहसा लोक हे सगळं मानतात, नाही मानत, काही मानतात, काही नाही मानत, पण असो, पण मला असं वाटलं की हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून मी हे तुम्हाला सांगत आहे. तर आजकाल लोक भरपूर प्रमाणामध्ये असे आहेत, क्रूर कर्म करणारे आहेत की ते खूप म्हणजे विचार नाही करत काय आपण करतोय. आपल्या या कर्माची फळं आपल्याला इथेच भोगायची आहेत, इथे भोगणारच आहोत आपण, पण आपण हा देह सोडून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला ह्या आपल्या कर्माची फळं भोगावी लागतात. आणि ते नरक यातना काय असतात हे तुम्हाला मी आज ह्या शिवपुराणामध्ये जे लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे महादेवांनी, ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर आत्तापर्यंत माझे भरपूर अध्याय वाचून झालेले आहेत. आता ही माझी जवळजवळ काहीतरी पाचवी संहिता चालू आहे. 7 संहिता आहेत, त्याच्यापैकी ही पाचवी संहिता चालू आहे. हे या संहितेचं नाव आहे उमा संहिता. तर ह्या उमा संहितेमधला हा 8वा अध्याय आहे, नरक लोक वर्णन. तर नरक लोक काय असतं, तिथे गेल्यावर काय वेदना असतात. तर आजकाल भरपूर प्रमाणात पाप चालू आहे, पाप कर्म चालू आहे. माणूस माणसाला ओळखत नाही. लहान मुलगी असली काय, मोठी बाई असली काय, त्यांच्याबरोबर क्रूर कर्म नको ते करत बसतात. माझ्या म्हणण्याचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल की काय मला म्हणायचं आहे ते. तर या अध्यायातून मला तुम्हाला सांगायचं आहे की नरक लोकाचं वर्णन करून दाखव काय सांगितलेलं आहे आणि ह्या नरक लोकांमध्ये किती नरक आहेत जवळजवळ, ते तुम्हाला मी या अध्यायातून सांगतेच आहे. चला तर मी हा अध्याय वाचायला घेते. सर्वप्रथम गणेशाला नमन. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, यमदूत पापी लोकांना यमलोकी नेतात तेव्हा चित्रगुप्त त्यांची कान उघाडणी करतो. तो म्हणतो, अरे पाप्यांनो, तुम्ही दुसऱ्यांचे द्रव्य लुबाडून त्यांना दुःख दिलेत, परस्त्रियांशी संग करून त्यांना भ्रष्ट केले. ही दुष्कर्मे करताना त्याचे भीषण दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत याची तुम्हाला कल्पना नव्हती काय? तुम्हाला येथे येईपर्यंत जे दुःख भोगावे लागले आणि पुढेही ज्या ज्या यातना सोसाव्या लागणार आहेत त्यांना सर्वस्वी तुम्हीच जबाबदार आहात. ही दुष्कर्मे करताना तुम्हाला जराही लाज वाटली नाही, धर्म आठवला नाही, मग आत्ता कशाला आक्रोश करता? त्या पाप्यांमध्ये कोणी राजा असला तर महाप्रभू चित्रगुप्ताला फारच राग येतो. तो त्याला खडसावतो, म्हणतो, अरे दुराचार्या, तू सामर्थ्य आणि अधिकाराने उन्मत्त होऊन प्रजेवर अन्याय केलास, लोकांचा छळ करून त्यांना दंड दिलास. ते जे राज्य तुला थोड्या कालावधीसाठी लाभले होते त्याच्याद्वारे पुण्यसंचय करायचा सोडून तू पाप्यांच्या पर्वतप्राय राशी उभ्या केल्यास. त्याची फळे भोगायची वेळ आता आलेली आहे. ज्याच्यासाठी तू ही दुष्कर्मे केलीस ते तुझे राज्य, स्त्रीपुत्रादी परिवार आत्ता कोठे आहे? ज्या सामर्थ्याच्या जोरावर तू प्रजेचा नाश केलास ते तुझे सामर्थ्य आत्ता कोठे आहे? ते येथे तू एकटा आहेस, यमदूतांनी तुला बांधले आहे. स्वतःला अशा दयनीय पराधीन अवस्थेत पाहून तुला काय वाटते? यावर तो राजा काहीच बोलत नाही, मान खाली घालून आपल्या दुष्कर्माचा विचार करत राहतो. तेव्हा यमधर्म आपल्या सेवकांना सांगतो, चंड महाचंड या राजाने लोकांची फार वाईट वर्तन केले आहे, त्यांना कष्ट आणि यातना दिलेले आहेत. तो पापरूपी मळ याच्या अंगाला चिकटलेला आहे. याला नरक अग्नीत घालून आपल्या नियमानुसार क्रमाक्रमाने शुद्ध करून घ्या. यमराजाची आज्ञा होताच चंड आणि महाचंड त्या राजाच्या पायाला धरून गोल गोल फिरून जोराने उंच भिरकावतात. वज्राने महावृक्षावर आघात करावा त्याप्रमाणे त्याला तापलेल्या शिळेवर वेगाने आपटतात. या भीषण आघाताने तो राजा अगदी जर्जर होतो. त्याच्या कानातून रक्ताच्या धारा वाहू लागतात. शुद्ध हरपून तो खाली कोसळतो. तेव्हा दोघे यमदूत वायूचा स्पर्श करून त्याला पुनर्जीवित करतात. मग त्याला पापाच्या शुद्धीसाठी नरकात फेकले जाते. तो पृथ्वीच्या खाली 7 कोटी 28 योजने अंतरावर सातव्या तळाच्या अंती असलेल्या घोर अंधकारात जाऊन पडतो. पृथ्वीच्या खाली नरकाच्या एका खालोखाल 7 प्रमुख कोटी कला प्रकार जाती आहेत. त्या सर्वांच्या मिळून 28 कोटी जाती आहेत. त्यांची नावे अशी आहेत: घोरा, सुघोरा, अतिघोरा, महाघोरा, घोररूपा, तलातला, तलातला, भयानका, कालरात्री, भयोत्कटा, चंडा, महाचंडा, चंड कोलाहला, प्रचंडा, पद्मा, पद्मावती, भीता, भीमा, कराला, विकराला, वज्रा, त्रिकोणा, पंचकोणा, सुदीर्घा, अखिल त्रिदा, समा, भीमबला, भीमा, दीप्तप्राया. या नरकोटीची निर्मिती पाप्यांना यातना देण्यासाठी करण्यात आलेली आहे. म्हणजे जे लोक पाप करतात, पाप कर्म करतात, त्यांना या नरक कोटी ज्या पाप यातना देतात त्या सगळ्या या नरकात जाऊन मिळतात. तर एवढे नरक आहेत, एवढ्या प्रकारच्या तिथे नरकांचे प्रकार आहेत की तिथे जाऊन प्रत्येक मनुष्याला जशी पापं आपण केलेली आहेत त्या पापाप्रमाणे त्यांना तिथे नरक यातना खूप भोगाव्या लागतात आणि आपल्याला त्या नरक यातना नको आहेत. तर करूच नाही आपण कुठल्या प्रकारची पापं, हेच मला या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे. पण आपण पापं करत नाही असं नाही म्हणता येणार. आपल्या हातून अनायसे होतं कधी कधी कुठलं पाप, पण आपल्याला ते नंतर कळतं की हां, माझ्या हातून आज हे पाप झाले आहे. पण आपण जे पाप केले त्या क्षणी त्या महादेवांची क्षमा मागा, खरोखर तुमचं ते पाप माफ केलं जाईल महादेवांच्याकडून. तर माझी हीच इच्छा आहे की तुम्ही महादेवांची पूजा करा, त्यांचा जप करा, सतत म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही, मी असं म्हणणार नाही की महादेवांचीच तुम्ही भक्ती करा, प्रत्येकाचा गुरु वेगळा असतो, प्रत्येकाचा देवावरची श्रद्धा वेगळी असते. तुम्ही ज्या देवाची पूजा करता, ज्या गुरुची पूजा करता, त्या गुरुचं नामस्मरण तुम्ही तुमच्या ओठांवर सतत आणत राहा की जेणेकरून तुम्ही जी पापं केलेली आहेत त्याचे एवढे तुम्हाला एवढं म्हणजे एवढी शिक्षा भोगली जाणार नाही, कमी प्रमाणात शिक्षा तुम्हाला होईल. तर चला आता मी पुन्हा दुसरा आहे अध्याय नरकगतीचे वर्णन. तर सगळेच अध्याय तुम्हाला मी या ह्याच्यातून वाचून दाखवू शकत नाही, पण मेन मेन जे आहे ते मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमार्फत सांगते. तर बघा आता या अध्यायामध्ये तेच सांगितलेले आहे. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुनीश्वर, ज्याप्रमाणे सुवर्णादी धातूंना शुद्ध करण्यासाठी अग्नीमध्ये तापवले जाते त्याप्रमाणे पापी लोकांना त्यांच्या पापांचा नाश व्हावा म्हणून त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार वेगवेगळ्या नरकांमध्ये पाठवले जाते. तेथे दुष्कर्मरूपी मळ नाहीसा होईपर्यंत त्यांना अनेक प्रकारच्या यातना दिल्या जातात. या यातना कशा स्वरूपाच्या असतात ते या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तर यमदूताच्या पाप्यांना हातांना साखळ्या बांधून यमदूत पाप्यांच्या हातांना साखळ्या बांधून विशाल वृक्षांच्या फांद्यांना लटकवतात. त्यांना वेगाने झोके देतात. त्या झोक्यांनी ते मैलोगणित झुलत असतात. वेग असह्य होऊन थरथर कापतात, चेतनारहित होतात. त्या अधांतरी अवस्थेत त्यांच्या पायांना वजनदार लोखंड बांधले जातात. त्या भाराचा ताण पडून त्यांना अत्याधिक वेदना होतात. त्यावेळी ते लोक आपल्या दुष्कर्माचे स्मरण करत निश्चल राहतात. यमाचे दूत अत्यंतिक वेदना देतात. त्यावेळी ते लोक यमाचे दूत त्यांना चारही बाजूंनी अंकुशाने मारतात, तापलेल्या लोखंडी कांबांनी बदडतात, प्रदीप्त निखाऱ्यांनी त्यांच्या सर्वांगावर पुन्हा पुन्हा चटके देतात, त्यांच्या सर्व अवयव एक क्रमाक्रमाने विदीर्ण करतात, त्या तेलाच्या घाण्यात घालून अक्षरशः रगडतात, तापलेल्या उन्हात सुकवतात, तप्त लोखंडी भांड्यांमध्ये घालून भाजून काढतात, छातीवर आणि पायांवर सातत्याने प्रहार करून त्यांची जीभ उकळत्या तेलामध्ये तळतात. अशा प्रकारे पापी मनुष्यांना नरकात घालून शारीरिक पीडा दिल्या जातात. सो प्लीज काही गैरवर्तन करू नका. एवढ्या शिक्षा हे सगळं वाचून असं वाटतं बाप रे बाप, नको रे बाबा, आपल्या हातून काही पाप व्हायला नको, होऊ देऊ नका महादेवा कोणाच्याही हातून, माझ्याच काय कोणाच्याही हातून कुठल्याही प्रकारचं पाप होऊ देऊ नका महादेवा. तर आता मी पुढे वाचते.
ज्यांनी कधीही अन्नदान केलेले नाही, फक्त स्वतःचेच पोषण केलेले आहे, त्यांना यमदूत मृदगलाने कुटतात आणि उसाप्रमाणे पिळून काढतात. परस्त्रीशी संग करणाऱ्या पुरुषाला त्या स्वरूपाचीच शिक्षा केली जाते. त्याला तापलेल्या लोखंडाच्या स्त्रीला दृढ आलिंगन द्यायला लावतात. म्हणजे जो मनुष्य आपली बायको असून सुद्धा दुसऱ्या बाईच्या मागे लागतो त्यासाठी हे आहे. त्यामुळे त्यांचे सर्व अंग भासते. ती पीडा असह्य होऊन तो आक्रोश करतो, मोठ्याने रडतो. जे पुरुष मनुष्याने ज्या दुष्ट हेतूने आपल्या कर्मेंद्रियाकडून दुष्कर्म कर्मून घेतलेले असते त्याप्रमाणे त्याला शासन केले जाते. सर्व नरकांमध्ये त्याला कष्टदायक पीडाच भोगाव्या लागतात. जे पुरुष परस्त्रियांना स्पर्श करतात त्यांचे हात अग्निसमान लालबुंद धुळीत दडपले जातात. त्यांच्या सर्वांगावर तप्त राखेचा लेप दिला जातो. जे लोक आपल्या मातापित्याला आपल्या पाहून भुवया वक्र करतात, डोळे वटारतात, त्यांच्यावर हात उगारतात, त्यांच्या तोंडामध्ये लोखंडी खिळे ठोसून भरले जातात. जे लोक परस्त्रियांकडे कामभावनेने पाहतात त्यांच्या डोळ्यांमध्ये तापलेल्या सुया टोचल्या जातात, गरम राख भरली जाते. जे लोक देव, गुरु, ब्राह्मण, अग्नी यांना काही दिल्याशिवाय जेवतात, त्यांच्या जिभेत आणि मुखात तापलेले लोखंडी खिळे ठोकले जातात. याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक कर्माचे, प्रत्येक आपण जे काही केलेलं आहे त्याच्या प्रत्येकाच्या शिक्षा वेगवेगळ्या आहेत. त्या आपल्याला आपल्याला वाटतं की आपण इथे पाप करतोय, आपण हे कर्म करतोय, आपण कोणाला तरी उलट बोलतोय, आपल्या आई वडिलांना बोलतोय किंवा आपल्या आप्तस्वकीयांना बोलतोय, कुठल्या मित्रांना बोलतोय, तर त्या प्रत्येक पापाची शिक्षा नरकात आपल्याला आपला हा देह सोडून गेल्यानंतर आपल्याला नरकात भोगावी लागते. आपल्याला वाटतं आपण इथे पाप करतोय, आपल्याला कोणी बघत नाही, तर आपल्या प्रत्येक पापाच्या सगळा लिखाचट्टा सगळा वरती होत असतो आणि ते खरंच आहे, होतच असतो. आणि त्या प्रत्येक पापाची शिक्षा आपल्याला नरकामध्ये मिळते. म्हणून आत्ताच जागे व्हा आणि दुष्कर्म करणं टाळा. जे लोक भगवान शंकरांची पूजा करून अग्नीमध्ये विधिपूर्वक हवन करतात, शिवमंत्राने बलिदान करतात, ते यमराजाला पाहतच नाही. ते स्वतःला सांगितलंच आहे की कुठली कुठली पापं केल्यावर आपल्याला कुठलं कुठलं कर्म, आपल्याला कुठल्या कुठल्या शिक्षा भोगाव्या लागतात. तर ते झालं. तर आता आपण जर आपल्याला हे सगळं टाळायचं आहे तर काय काय करायचं, काय काय केल्याने आपल्याला चांगलं स्वर्गाच्या दिशेने जायला भेटतं, नरक यातना भोगायला लागणार नाही, ते सांगते आता. चला तर श्री गणेशाय नमः. व्यास सनतकुमारांना म्हणाले, हे प्रभो, महापापी लोकांना यमलोकी जाताना मार्गावर अनेक प्रकारची दुःखे व यातना सहन कराव्या लागतात. म्हणून ज्या योगे लोक या मार्गाने सुखाने यात्रा करू शकतील, म्हणजे नरकात जाताना सुखाने यात्रा करता येईल आपल्याला. पहिली गोष्ट, जर आपण काही वाईट कर्म केली नाही तर आपण नरक यातना भोगणारच नाही, त्या मार्गाने आपण जाणारच नाही. तर या मार्गाने सुखाने यात्रा करू शकतील असा काही उपाय असल्यास सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, प्रत्येक मनुष्याला आपल्या शुभ आणि अशुभ कर्माचे फळ भोगावेच लागते, त्याशिवाय अन्य पर्यायच नसतो. म्हणून मी तुम्हा सर्वांना हितकारक आणि इहपर सौख्य देणारे धर्म सत्कर्म समजावून सांगणार आहे. हे ते लक्षपूर्वक ऐका. ज्या या जगात श्रेष्ठ कर्म करणारे कोमल चित्त दयाळू पुरुष भयंकर यममार्गावरून सुखाने प्रवास करतात. जे लोक श्रेष्ठ ब्राह्मणांना पादत्राणे किंवा खडावा म्हणजे चप्पल देतात ते घोड्यावर बसून सुखाने यमलोकी जातात. ते जे छत्री देतात ते या मार्गावर छत्री घेऊनच प्रवास करतात. जे पालखी दान देतात ते रथात बसून जातात. म्हणजे एकूण एक या अध्यायामध्ये सगळं दान कसं करायचं, अन्नदान वगैरे इतर दान काय केल्यावर काय होतं, आपण कसं जातो, आपला प्रवास कसा होतो आपला मृत्यूनंतर, ते सांगितलेले आहे. शय्या आणि आसन देणारे छान आराम करत जातात. जे बागा तयार करतात, गर्दसावलीचे वृक्ष लावतात किंवा मार्गाच्या कडेला वृक्षारोपण करतात ते भर उन्हातही झाडाच्या सावलीतून कोणत्याही प्रकारचे कष्ट न देता यमलोकी जातात. पुष्पवाटिका निर्माण करणारे लोक पुष्पक विमानातून जातात. दीपदान करणारे सर्व दिशांना प्रकाशित करत जातात. गृहदान करणारे, आसरा देणारे रोगशोकरहित होऊन यात्रा करतात. गुरुजनांची सेवा करणारे विश्रांती घेत घेत जातात. दुःखी व अनाथ ब्राह्मणांना दान देणारे व असा सहाय्य करणारे आपल्या घरी जावे तसे आनंदाने जातात. गोदान करणारे त्यांना मनोवांछित व सर्व वस्तू प्राप्त होतील अशा समृद्ध मार्गाने जातात. जे ब्राह्मण, गुरुजन, अतिथी, आदरणीय पुरुष त्यांचे पाय चेपतात, त्यांच्या पायांना तेल मालिश करतात, उटणे लावतात, ते घोड्यावर बसून जातात. तर बघितलं ना तुम्ही की मी काय सांगितलं आहे तुम्हाला. तर मंडळी, आपले आई वडील पण आपल्याला कधी कधी सांगतात की आपले आई वडील किंवा आपण पण मुलांना कधी कधी सांगतो की माझे पाय चेपून दे का पाय हे करून दे. तर कधी कधी मुलं कंटाळतात, पण खरं तर पाय चेपून देणे किंवा पायांना तेल मालिश करणे हे खूप पुण्याचं काम आहे की आपण हे केल्यामुळे आपल्याला नंतर मृत्यूनंतर अक्षरशः घोड्यावर बसून जायला भेटतं. तर मंडळी, आता या सर्वात जास्त म्हणजे खूप कुठलं सर्वश्रेष्ठ दान आहे तर ते सर्व दानांमध्ये अन्नदानाचे फार महत्त्व आहे. अन्नदान हे महान पुण्यकर्म आहे. शास्त्रांमध्ये अन्नदात्याला प्राणदाता म्हटले आहे. अन्नदात्याला इहलोकी व परलोकी स्त्री वाहनादी ही सर्व सुखे आणि त्रैलोक्यातील सर्वश्रेष्ठ भोग प्राप्त होतात. म्हणून अन्नदानासारखे कोणतेही दान नाही. अन्न हे परब्रह्म आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
आणि द्वारी आलेला आपण जो द्वारी आपल्या येतो त्याला त्याच्यावर रागू नये, त्याची निंदा करू नये, त्याला अपमानित करून हकलून देऊ नये. कुत्रा आणि चांडाळ यांना केलेले अन्नदान ही फुकट जात नाही. कुत्र्याला जरी दान दिलं तरी ते फुकट जात नाही. दान म्हणजे अन्नदान, अन्न दिलं कुत्र्याला तरी ते फुकट जात नाही. त्या सत्कर्माची फळं मिळतातच मिळतात. जो मनुष्य थकलेल्या भागलेल्या अपरिचित पाथिकाला दयाभावनेने अन्न देतो ना, त्याला समृद्धी प्राप्त होते. जो मनुष्य देवा ब्राह्मणांना, पितरांना आणि अभ्यंगतांना अन्नाने तृप्त करतो त्याला महान पुण्यफल प्राप्त होते. तर असे आहे हे अन्नदानाचे महत्त्व. तर प्रत्येकाने अन्नदान हे केलेच पाहिजे आणि जरूर केलेच पाहिजे. अन्नदान करणारा उदार महात्मा स्वर्गामध्ये अत्यंत तेजस्वी आणि पांढऱ्या शुभ्र महालामध्ये राहतो. अन्न देणाऱ्या पुण्यात्म्यांना इहलोकी परम ऐश्वर प्राप्त होते आणि दिव्यलोकी स्थान मिळते. म्हणून प्रत्येकाने स्वतःचा विचार करून अन्नदान करावे. अन्न हेच ब्रह्मा आहे, अन्न हेच विष्णू आहे आणि अन्न हेच शिव आहे. त्याच्या दानाने कल्याणच होते. तर जो मनुष्य अन्नदानाचे महात्म्य सांगणारे हे निर्मल आख्यान वाचतो व इतरांनाही सांगतो तो समृद्ध धनवान होतो. जो मनुष्य श्राद्धसमयी अन्नदानाचे अक्षय महात्म्य ऐकवतो किंवा ब्राह्मणांना ऐकवतो त्याचे पितर परम संतुष्ट होतात, त्याला उत्तम आशीर्वाद देतात. अशा प्रकारे मी हे तुम्हाला दोन ते तीन अध्याय वाचून दाखवले. नरक यातना काय असतात ते सांगितलं, किंवा त्या नरक यातना टाळण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, कुठली दानं करायची आहेत, कुठले दान करायचे, अन्नदान करायचे, गृहदान करायचे, भरपूर आहेत अशी गाव, कुळ, गोत्र, शाखा, स्वाध्याय असं भरपूर आहेत. कुठले कुठले दान करा, अन्न, पाणी, वस्त्र, शय्या, छत्र, आसन, अश्व व धेनू ह्या 8 वस्तूंचे दान, 8 वस्तूंचे दान यमलोकी अत्यंत प्रशंसनीय मानले जाते. म्हणजे ह्या 8 वस्तू जर आपण दान केला ना तर आपल्याला यमलोकी खूप चांगले ही दाने देणारा मनुष्य विमानात बसून यमधर्माच्या नगरीस जातो, म्हणजे आपल्याला काही यातना भोगायला लागणार नाही. असं हे दान पुण्य केल्याने होतं. तर आपण पापकर्म न करता पुण्यकर्म करावे, हेच मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे माझा, पण असो, तर मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की मी तुम्हाला एक तरी अध्याय ह्याच्यातले जे मला वाटतील तुम्हाला सांगण्याजोगे आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हाच हेतू होता की मी तुम्हाला काहीतरी चांगलं सांगावं, म्हणून मी हे आज तुम्हाला सांगितलं आहे. तर माझ्या सांगण्यामधून तुम्हाला काही चूक वाटलं असेल तर मोठ्या प्रेमाने मला क्षमा करा. तर असो, महादेवांची इच्छा म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर चला आता मी पुढचे अध्याय मी वाचते आहे, तर आता मी प्रत्येक सगळेच अध्याय तुम्हाला सांगू शकत नाही. तर मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की प्रत्येकाने ही पुण्यकर्म करा, पापकर्म करू नका, कोणाचं मन दुखू नका, कोणाला उलट बोलू नका. आपल्या आईवडिलांची नित्य सेवा करा, त्यांच्या सेवेत मग्न राहा. आणि जमलंच तर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मलाही खूप मोठ्या मनाने क्षमा करा. माझ्या सांगण्यामधून तुम्हाला राग वगैरे आला असेल तर मला माफ करा. तर चला तर मग मी आता पुढचं वाचायला घेते. तर ह्यानंतर मी सुद्धा तुमच्यासमोर एक नवीन रेसिपीज घेऊन येणार. बहुतेक मी रेसिपीज आणते, तर पण मी आता तुम्हाला हे शिवमहापुराण वाचून दाखवलं आहे. जर माझ्या वाचनात काही चूक झाली असेल तर मला पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर क्षमाप्रार्थी आहे, क्षमा करा मला. तर चला नवे या आता मी हा व्हिडिओ इथेच संपवते आहे. पुन्हा भेटू आपण नवीन दिवशी नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत शुभरात्री आणि हर हर महादेव. जय भोलेनाथ, जय शिवशंकर, शंभो. ओम नमः शिवाय. Good night, bye bye.